ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 19वी राष्ट्रीय माऊंटन बाईक सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धा, योगेश सोनवणेचे स्पर्धेमध्ये सुवर्णपदाची हॅट्रिक. पंचकुला, हरियाणा येथे संपन्न झालेल्या 19व्या राष्ट्रीय माऊंटन बाईक सायकलिंग स्पर्धेत दुसऱ्या दिवशी महाराष्ट्राच्या योगेश सोनवणे यांनी स्पर्धेमधील सुवर्णपदाची हॅट्रिक साध्य केली. या स्पर्धेत महाराष्ट्राच्या सायकलपटूंनी एकूण 4 सुवर्ण आणि 3 रौप्य पदासह पद तालिकेत अव्वल क्रमांक राखले. महाराष्ट्रापाठोपाठ कर्नाटक 1 सुवर्ण, 5 रौप्य आणि 2 कांस्य पदासह दुसऱ्या स्थानावर आहे. 34 गुणांसह महाराष्ट्र गुणतालिकेतही अव्वल स्थानी असून 28 गुणांसह कर्नाटक दुसऱ्या स्थानी आहे.
नुकत्याच झालेल्या ज्युनियर गटातील मिक्स्ड रिले प्रकारात महाराष्ट्राच्या हर्षद पाटील, योगेश सोनावणे, मनाली रत्नोजी आणि सुजाता वाघोरे यांच्या संघाने 1 तास 19 मिनिटं 49.972 सेकंद वेळ नोंदवला. या प्रकारात महाराष्ट्राचे वर्चस्व सिद्ध केलं. तब्बल 6 मिनिटांनी शर्यत पूर्ण करणाऱ्या कर्नाटकच्या संघाने 1 तास 25 मिनिटं 53.119 सेकंद वेळ देत रौप्य, तर 1 तास 41 मिनिटं 23.979 सेकंद वेळ देत केरळने कांस्य पदक मिळवले. मुलांच्या सब ज्युनियर वयोगटात महाराष्ट्राच्या योगेश सोनावणे याने या स्पर्धेतील आपले तिसरे सुवर्णपदक पटकावताना XCO cross country Olympic प्रकारात 51 मिनिटं 5.190 सेकंद वेळ देत सुवर्णपदक मिळवले. पश्चिम बंगालच्या सत्यदीप याने 54 मिनिटं 42.217 सेकंद वेळेसह रौप्य, तर हिमाचल प्रदेशच्या युगल ठाकूर याने 55 मिनिटं 22.684 सेकंद वेळासह कांस्य पदक मिळवले. मुलींच्या सब ज्युनियर वयोगटात श्रावणी परीटने XCO cross country Olympic प्रकारात 54 मिनिटे 39.436 सेकंद वेळेसह महाराष्ट्राला रौप्य पदक मिळवून दिलं. या प्रकारात उत्तराखंडच्या अवनी दरियालने सुवर्ण, तर तामिळनाडूच्या सोंबारनिकाने कांस्य पदक मिळवले. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, कोल्हापूर.